नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. खूप दिवसात आज चॅनलवरती आलो आहे आणि आज काय विषय की आपण आज महाकुंभ म्हणजे प्रयागराजला आपण चाललो आहे आणि फुल फॅमिलीमध्ये आम्ही चाललो आहे. खरं तर आम्ही एक दिवस आधी म्हणजे काल रात्रीच निघलो होतो, बट रात्री खूप लेट झाला आम्हाला लोणावळ्याच्या घाटामध्ये, त्यामुळे आम्ही ते व्लॉग शूट नाही केला कारण खूप अंधार होता आणि त्या ह्याच्यामध्ये मला त्या ट्रॅफिकमध्ये माझा मूडही झाला नाही की शूट करा म्हणून. बट थोडाफार क्लिप आहेत आमच्या, त्या पण ॲड करतो. आणि आत्ता आम्ही समृद्धी महामार्गावरती आलो आहे. सहा वाजले सकाळचे, पाहू शकता. आणि कार तर अशी पळते ना भाई, सुसाट भाई, गाडी विषयच नाही. आता आम्ही सगळेजण थांबलो इथं, चहा नाश्ता वगैरे करायला पेट्रोल पंपावरती, टाक्या वगैरे भरून घेतल्या गाडीच्या प्रॉपर. आता विषय हार्ड होणार इथून नागपूर, म्हणजे आम्ही निघलो होतो खोपोलीवरनं परत आमच्या घरापासून खोपोली ते शिरूमार्गे औरंगाबाद, औरंगाबादवरनं नागपूर जो समृद्धी महामार्ग आहे तो कनेक्ट झालो. आणि आता इथून प्रयागराजला जाणार आहोत. पूर्ण फॅमिली आहे, माझे भाऊ, काका काकी, मावशी आणि ताईचे फॅमिली मेंबर्स. सो खूप एन्जॉय होणार आहे ब्लॉग, तुम्ही पुढे पण एन्जॉय करा. तुम्ही पुढे मी तुम्हाला अजून दाखवतो आम्ही प्रयागराजला पोहोचलो तर काय होतंय. हा सध्या आपण आता एक पिक पॉईंट आला, म्हणजे पेट्रोल वगैरे भरतो आपण समृद्धी महामार्गावरती, त्याच्या थोड्याशा क्लिप्स वगैरे पण ॲड केल्यात मी याच्यामध्ये, त्या पण तुम्ही बघा. आपण सगळे कुठे चाललोय? आपण एकदा आपण कुठे चाललोय? जय श्रीराम. आणि अजून एक सांगायचं होतं की खूप जण असे मला बोलत होते की खूप गर्दी आहे प्रयागला वगैरे, जाऊ नकोस तिथं, खूप रिस्क आहे वगैरे. तर भाई हा व्लॉग सगळ्यांसाठी आहे, त्या सगळ्यांसाठी जे निगेटिव्ह थॉट्स पसरवत होते. भाई आम्ही कुंभला जाणार, कुंभला जाऊन आम्ही गंगेत स्नान करूनच येणार संगमला जाऊन. आणि तुम्हाला मी तिथे जाऊन दाखवणार. आता तुम्ही पुढचा व्लॉग बघालच पुढे कंटिन्यूमध्ये कसं आम्ही तिथे पोहोचू आणि तिथे जाऊन आम्ही का कशा प्रकारे कुठल्या संगमावरती. या हायवेला म्हटलं की असा नुसता नुसत्या गाड्यांचा आवाज. काल रात्री लोणावळ्याच्या घाटामध्ये तर बाबा नुसता क्लच प्लेटिंगचा नुसता घमासान वास सुटला होता, त्यामुळे तर मला शूट करायची इच्छा नाही राहिली. पूर्ण असा पूर्ण घाटामध्ये नुसता वास सुटला होता. काय काहींच्या गाड्या अशा बंद पडल्या होत्या बाजूला घाटामध्ये ट्रॅफिकमुळे, नुसता असा दूर गाड्यातनं. आमचा पण आला वॅगनरमधनं, आम्ही बाजूला लावली, एक तासभर थांबलो, नंतर स्टार्ट गेली आणि मग नंतर काढली कशी तरी.
कोबीला कांद्याचे पैसे बरोबर
आताच संपलंय, फक्त फक्त मिरची शिल्लक राहिले, सगळं संपलं बाकीचं.
तुला मिरचीच ठेवली टाका लवकर मिरची इकडे इकडे इकडे
स्वरूप
अरे हे तर रशियन दिसायला ह्याच्यात.
असं
काका साईनाथ फॅमिली रेस्टॉरंट
बस इकडे ये ना, नाही तिथं बस. ये. जरा मग बच्चू बच्चू जर ह्याला चार
सुर के पिओ. तर मित्रांनो, आम्ही आता समृद्धी महामार्गावर ना नागपूरपर्यंत आलो आणि जर कोणाला यायचं असेल प्रयागराजला वगैरे तर समृद्धी महामार्ग एकदम बेस्ट आहे, आरामात येऊ शकता. आणि समृद्धी महामार्गाला जर तुम्ही जर औरंगाबादवरून तिथनं आलात तर तुम्हाला साडेसातशेपर्यंत टोल पडेल आणि मुंबईवरून गेला तर तुम्हाला हजारापर्यंत एक टोल पडून जाईल. बट पूर्ण रस्ता मोकळा आहे, काही ट्रॅफिक गर्दी वगैरे काही नाही आहे, एकदम क्लिअर आहे, आरामात येऊ शकतात. आणि ते जे अफवा पसरतात ॲक्सिडेंट्स वगैरे जास्त प्रमाणात, काही नाही आहे असा प्रॉब्लेम. आम्ही स्वतः मी स्वतः ड्राईव्ह करून आलो आहे. वन ट्वेंटीची स्पीड ठेवावं लागते आपल्याला हायवेवरती. बेस्ट रोड आहे.
ह्याच्यात घे.
समृद्धी महामार्गाचा एक्सपिरियन्स कसा होता?
ए किती बसला का?
एकशे ऐंशी टोटल. भाई जी, आप अपना समृद्धि महामार्ग का एक्सपिरियन्स बताइए.
हमारे बिहार में आए, हमारे बिहार का हाईवे दिखा है आपको.
तर मित्रांनो, आम्ही काल रात्री जबलपूरच्या अलीकडे शंभर किलोमीटर अलीकडे आम्ही थांबलो होतो पेट्रोल पंपावरती. तिथं आम्हाला राहण्याची सोय होती. म्हणजे जे लोक प्रयागराजला महाकुंभला येणार आहेत त्यांच्यासाठी फ्रीमध्ये राहण्याची सोय वगैरे केली आहे. मस्त बेड वगैरे प्रॉपर आहेत. आणि जरी तुम्हाला इथे पाहिजे असेल तर लोकेशन तर मी सांगतो मला, नागपूरपासून जर तुम्ही निघलात पुढे जबलपूर रोडने निघाला तर एकच सी एन जी पंप लागतो, तो म्हणजे जबलपूरच्या अलीकडे शंभर किलोमीटर आणि B G C P L म्हणून असं नाव आहे. आणि तिथे तुम्हाला राहायची सोय, आंघोळीची वगैरे सोय मिळते. पण सकाळी गर्दी होती खूप सारी आणि आम्हाला खूप पुढे जायचं. तर आम्हाला इथे आल्यावरती आम्हाला समजलं की इथे नर्मदा नदीचा घाट आहे, जी की आपल्या महाराष्ट्रामध्ये पण येते नर्मदा नदी. तर आम्ही त्या घाटावर आता आंघोळ करणार आहोत. तुम्ही बघू शकता. आता मी ॲड करतो त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या क्लिप्स वगैरे, बोट्स वगैरे चांगल्या सजवल्यात वगैरे. आता मी पंधरा मिनिटामध्ये जाऊन आता एक डुबकी मारतो न नर्मदा नदीमध्ये. बघ दाखवतो तुम्हाला घाटावरती. आता सध्या सोनू, मम्मी, पप्पा वगैरे डुबकी मारायला गेलेत, तुम्हाला दाखवतो. सोनू हाय कर. तर मित्रांनो, आता आपण नर्मदा नदीमध्ये स्नान केलेलं आहे आणि पाहू शकता बोट्स वगैरे किती भारी सजवल्यात. आला तर तुम्ही ह्यातनं तुम्हाला राऊंड मारायला वगैरे चांगलं भेटेल. हे बघा, यांच्या यांच्या ज्या बोट्स वगैरे आहेत ते तुम्हाला स्वस्तात मस्त रेटमध्ये तुम्हाला फिरून वगैरे आणतील. फिरायचं तुम्ही फिरून या. आणि आपली नर्मदा नदी. हर हर
महादेव, जय श्रीराम.
जय श्रीराम, तर मित्रांनो, आम्ही नर्मदातनं आंघोळ करून आता पुढं आलोय.
कटनी अजून खूप लांब आहे, कारण तिथं चित्रकूट आणि प्रयागराजला रस्ता आपला तो हायवे. बट आत्ता आम्ही ज्या ट्रॅफिकमध्ये फसलो आहे ना प्रयागराजच्या आधी अडीचशे किलोमीटर आधीच, तर इथे कमीत कमी शंभर किलोमीटरचा जाम लागला आहे, ट्रॅफिक लागले आहे. त्यांनी गाड्या थांबवल्यात प्रयागला जाणाऱ्या. तुम्ही बघू शकता एक मिनिटं. मी आता चालत चालत दहा मिनिटं अंतर क्रॉस केलंय चालत चालत, म्हणजे एक एक दोन किलोमीटर मी असं सहज अंतर पार केलंय. बट ज्या गाड्यांशी मी बोललो, ज्या पनवेलच्या आपल्या पासिंग वगैरे होत्या, त्यांना जे मी विचारलं ते म्हणतात की ते सकाळी नऊ वाजल्यापासून या जाममध्ये उभे आहेत. मी तर इमॅजिन करतोय पप्पा मागं गाडी लावून बसतात, एक्सेलेटर पाय देऊन थोडी थोडी पुढे सरकवतात. काय विषय असेल त्यांचा मला सांगा. गाडी हलणार नाही मग जाणार कसं प्रयागला? मी इमॅजिन केलं होतं की तीनला prayagraj क्रॉस प्रयागमध्ये जाता येईल चित्रकूटला वगैरे, ते जाऊन प्रयागमध्ये एंट्री करता येईल तीन वाजता. बट आत्ता मला काही वाटत नाही.
prayagraj जा पाना आज की तारीख में संभव नहीं है। दो सौ से तीन सौ किलोमीटर का लंबा जाम है। आप आज की तारीख में किसी भी हाल में prayagraj नहीं पहुंच।
तर मित्रांनो फायनली आपण आता प्रयागराजला पोहोचलेलो आहेत. आणि काल जसं की मी तुम्हाला सांगितलं की जबलपूरवरून मी सकाळी साडेसहाला निघलो होतो आणि तेच साडेसहा माझं प्रयागराजला दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसहाला माझे साडेचारशे किलोमीटर कंप्लीट झालं आहे. खूप ट्रॅफिक होती, खूप जाम लावले होते यांनी, फुल म्हणजे खूप अशी वाईट अवस्था झाली होती. एक सिच्युएशन अशी होती की पोलीस लोक आम्हाला सांगत होते की तुम्ही इथनं वापस जावा तुमच्या तुमच्या घरी किंवा कुठेतरी जाऊन दुसरीकडे स्टे करा, दोन दिवसानंतर परत या, कारण की आज राष्ट्रपती आपल्या येणार आहे तिथे आणि परत बारा तारखेला महास्नान आहे. सो खूप गर्दी झाली इथे आणि ट्रॅफिक म्हणाल तर मी प्रायव्हेट गाडी करून सुद्धा माझी गाडी आठ किलोमीटर लांब पार्क केली आहे आणि तिथनं मी प्रायव्हेट रिक्षा करून per person five hundred rupees देऊन इथे घाटावर संगम घाटावरती आलो आहे. खूप खूप म्हणजे खूप गर्दी आहे आणि इथनं पुढे तुम्हाला दाखवतो मी अजून ब्लॉग वगैरे कसं आहे. वाईट अवस्था आहे. आणि मित्रांनो संगम घाटावर त्यांना आम्हाला सोडलं, पण संगम घाट इथून पण आम्हाला साडेतीन किलोमीटर अजून चालायला लावणार आहे. म्हणजे इथे सगळी फसवेगिरी आहे. आपल्याला माहीत नसेल तर गुगल मॅप करा, त्यांना आधी कन्फर्म करा, कारण की five hundred rupees per person घेऊन सुद्धा त्यांनी आम्हाला तीन किलोमीटर लांब सोडलं आहे. आता आम्ही शोधतोय संगम घाट, बट आम्हाला ते गुगल मॅपमध्ये खूप लांब दाखवत आहे, बट आम्ही ते पण ट्राय करतोय. इथे बोर्ड्स वगैरे लावले ना, ते वाचा तुम्हाला आलात तर, आणि पूर्ण खात्रीशीरच कोणासोबत तरी या, नाही तर आपल्याला कुठं पण सोडतील. तर मित्रांनो, साडेतीन किलोमीटरचा पायी रस्ता चालत चालत आम्ही आर एल घाटापर्यंत गेलो होतो. पण तिथून आम्हाला सांगितलं सांगितलं की राष्ट्रपती येणार आहेत, त्याच्यामुळे आर एल घाट बंद केलेला आहे दुपारी पाच वाजेपर्यंत. मग त्यामुळे आता आम्ही त्याच्या बाजूला एक ओमद्वार आहे, तिथनं खालती ganga घाट आहे, तिथे आम्ही जाऊन स्नान करणार आहोत. तर मित्रांनो, संगम घाटावरती गेलो होतो आम्ही, तिथे राष्ट्रपती येणार आहेत त्यामुळे ते बंद केलं होतं आणि तिथनं आम्हाला साईडला गेलं आणि आता आम्ही त्याच्या बाजूच्या एका घाटावरती आलो आहे. बट ज्या प्रकारची जी ट्रॅफिक होती काल, जे मी चोवीस तास एका ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो जबलपूर ते prayagraj या दरम्यान, ते जे मला इमॅजिन केलं होतं की एवढी ट्रॅफिक होती म्हटल्यास खूप पब्लिक असेल, आज इथे येऊन बघतो या घाटावरती, त्या मानाने ती काहीच ट्रॅफिक व्हॅल्युएबल नव्हती. म्हणजे तेवढी पब्लिक गेली कुठे मग, जर ट्रॅफिक एवढी त्यांनी ठेवली होती. एक मिनिट तुम्हाला दाखवतो मी, गेली कुठे पब्लिक. आणि मी विचार करतोय, आमच्या प्रत्येक सात आठ बॅच टाकले होते त्यांनी, त्या बॅचमध्येच एक मग गाड्या सोडत वगैरे होते, एका बॅचमध्ये पाचशे सहाशे गाड्या सोडायच्या वगैरे. भाई गेलं कुठे एवढ्या गाड्या, कारण की गर्दी पाहिजे ना मग तेवढी, तेवढे जर गाड्या वगैरे होत्या मग गेली कुठे पब्लिक. म्हणजे मुंग्यांसारखी लोकं दिसतात, मुंग्यांसारखी प्रॉपर. मी एवढं इमॅजिन पण नव्हतं, मी म्हटलं आल्या आलं की अरे गर्दी नाही आहे, हे काहीतरी वेगळंच आहे, लोकं आंघोळ करून गेले काय का, किंवा त्यांचा काय वेगळा कशामुळे ट्रॅफिक लागली होती की राष्ट्रपती येणार म्हणून ट्रॅफिक ठेवली होती असं मला वाटलं. पण आत्ता इथे बघतोय मी भाई पब्लिक आहे खूप आहे, आणि ज्यांच्यासोबत आला त्यांच्यासोबत राहा. तुम्हाला दाखवतो एक मिनिट, झूम करून दाखवतो मला पब्लिक दाखवतो. टेन एक्स झूम करून पण ते लोक दिसत नाहीयेत, पण डोळ्याने दिसत आहे, कारण की डोळ्या एवढा महाग पिक्सल नाही आपला कॅमेरा.
तर मित्रांनो, फायनली आपलं आरेल घाटावरती स्नान झालंय. ते थोड्या वेळाआधी ओपन केलं होतं, मग तिथं आपण स्नान केलं आणि आता गर्दी वाढत चालली आहे आणि आता आम्ही चाललोय आमच्या परत पार्किंगला, जे छिछा असं काहीतरी नाव आहे वाटतं स्टेशनचं, तिथे चाललोय. आणि तिथनं पुढे आमची कार साडेतीन किलोमीटरवरती पार्क आहे. आणि अशा प्रकारे आपला प्रयागचं महाकुंभचं महास्नान झालंय आपलं चांगल्यापैकी.
चांगल्यापैकी.
आमची मम्मी बघा चालत चालत. मम्मी, कसं वाटलं स्नान? ए, अरे कसं वाटलं?
एकदम भारी, एकदम भारी, एकदम एकच नंबर.
बोलो हर हर
हर हर महादेव,
ganga मैया की.
ganga मैया की जय, yamuna मैया की जय, saraswati मैया की जय.
जर तुम्हाला तर मित्रांनो, थोड्या वेळासाठी पिपा पूल सेक्टर चोवीस आर एल घाट हे ओपन करण्यात आलं होतं. तर मी आणि माझ्या फॅमिलीने तिथं स्नान केलेलं आहे. आणि इथून पुढे आता आम्ही लेटिव हनुमानजी, बाकीचे जे काही मंदिर असतील ते आणि जे डिजिटली प्रयागराजचं जे स्क्रीनिंग होतं ते बघायला जाणार होतो. बट राष्ट्रपती आल्यामुळे आज सगळे शो बंद करण्यात आले, त्यामुळे आपल्याला ते बघणं आज पॉसिबल नाही आहे. हे बघितलं तुम्ही आता, राहण्याच्या सुविधा वगैरे इथं खूप आहेत. काहीतरी नाव येतं त्रिंबक कुंभ कॉटेज. ते वरनं मी बघितलं आणि त्याचा व्हिडिओ काढवतो, काहीतरी भारी वाटलं ना ते मला नवीन. तर एकाने सांगितलं मला की त्याची पर नाईट म्हणजे चोवीस तासाची प्राईज आहे स्टेसाठी फिफ्टीन थाउजंड, पंधरा हजार रुपये. जर तुम्हाला राहायचं असेल कुंभमेळा येऊन शून्य रुपयापासून म्हणजे फ्रीपासून ते लाख रुपयापर्यंत आहेत. हे जे सॅम्पल होतं एक एक्झाम्पल म्हणून फिफ्टीन थाउजंड भारी होतं. पण मला टाईम नाही आता राहिला, मला जसा बिझी माणूस आहे ना मी. आपली वॅगनर वाट बघते आपली, ठेवूया आपण. तर मित्रांनो, जर तुम्हाला प्रयागराजला यायचं असेल तर डेट्स आधी बघून घ्या, कोणत्या डेटला महास्नान आहे. म्हणजे बाराला आणि सव्वीस तारखेला स्नान आहेत दोन. तर त्या दिवशी न येता त्याच्या आसपासचे दोन तीन दिवस पण येऊ नका, मधल्या गॅपमध्ये या, कारण की खूप म्हणजे खूप गर्दी असते. आता आम्ही सात तारखेला निघलो होतो, आज दहा तारीखला आम्ही तिथे आमचं स्नान झालंय आणि महास्नान आहे बारा तारखेला. पण जी गर्दी आहे ती खूप आहे, खूप म्हणजे खूप. मला फर्स्ट टाइम घाटावरती गेल्यावरती मला वाटलं की गर्दी नाही आहे, बट जे मी तुम्हाला सा- सांगितलं की समोरचा जे घाट होतं मेन हायवे त्या जॉईन होतं तिथे तिथे खूप गर्दी होती. या साईडला आम्ही शॉर्टकट्सने गेलो होतो, तिथे गर्दी नव्हती. बट आम्ही तुम्हाला माहिती आहे, आम्ही चोवीस तास फक्त जबलपूर ते prayagraj साडेतीनशे किलोमीटर प्लस जे अंतर होतं ते आम्हाला पार करायला चोवीस तास लागले होते, ते पण महास्नानच्या दोन दिवस आधी. सो तुम्ही विचार करा येण्याआधी की कधी या याल, टायमिंग एकदा तुमचा डेट्स वगैरे ते मॅनेज करा आणि मग या. तर मित्रांनो, आपलं प्रयागराजचं स्नान झालेलं आहे आणि जे आखाडे साधू संतांचे नागासाधूंचे होते तिकडे आपल्याला जाता आलं नाही आहे राष्ट्रपती आल्यामुळे. सो ते सर्व बंद केले होते, एकच पिपापूल चालू होता, त्यावरनं खूप खूप गर्दी होती. सो आम्हाला जाता नाही आलं तिथे. तर आम्ही आता इथून वाराणसीला चाललो आहे आणि हा प्रयागराजचा व्लॉग हा इथेच संपवतो आहे. आणि ह्याच्या ज्या काही रील्स वगैरे असेल ते माझ्या इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब शॉर्ट्सला आम्ही पोस्ट करेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.